नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी बातमी. नाशिकहून सहलीसाठी गेलेल्या बसचा कराडजवळ अपघात. अपघातामध्ये 12पेक्षा अधिक विद्यार्थी जखमी. सहलीला निघालेल्या नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथील एका महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची बस पुणे बंगळुरू महामार्गावर साताऱ्याजवळ 20 फूट खोल कोसळून अपघातग्रस्त झाली आहे. बसमध्ये 40 ते 45 विद्यार्थी आणि शिक्षक होते. अपघातात 12 ते 13 जण जखमी झाले असून चार विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर आहे. त्यांना कराड येथील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील लेट BP Patil कनिष्ठ महाविद्यालयात हे विद्यार्थी आणि शिक्षक आहेत. 3 दिवसीय सहलीसाठी महाविद्यालयाचे 180 विद्यार्थी पाच बसमधून शिक्षकांसह गेले होते. सोमवारी संध्याकाळी सिंधुदुर्गवरून ते नाशिककडे निघाले. परतीच्या प्रवासात मंगळवारी सकाळी एका बसला हा अपघात झाला. कराड तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कराड पुलाचे काम सुरू आहे. त्या ठिकाणी एक बस 20 फूट खाली गेली. अकस्मात झालेल्या या घटनेमुळे गोंधळ उडाला. अपघातात 10 ते 12 जण जखमी झाल्याचे सांगितले जात आहे. कराड तहसीलदारांनी दिलेल्या माहितीनुसार ऋषिकेश पाचरकर, प्रज्वल माहेर, सार्थक चव्हाण आणि पियुष काळे या विद्यार्थ्यांची स्थिती गंभीर आहे. त्यांना कराड येथील कृष्णा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती समजताच नाशिकचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी साताऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून घटनेची माहिती घेतली. विद्यार्थ्यावर आवश्यक ते उपचाराबाबत करण्याबाबत त्यांनी चर्चा केली. कराडच्या तहसीलदार व उपविभागीय अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. सातारा प्रशासन आणि रुग्णालयाच्या आपण संपर्क असून जखमी विद्यार्थ्यांच्या चाचण्या व उपचार सुरू असल्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितले आहे. दरम्यान, अपघाताचे वृत्त समजताच पालकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. महाविद्यालयाकडून अपघातात जखमी झालेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना कळवण्यात आले आहे. संस्थेचे पदाधिकाऱ्यांसह पालकांनी कराडकडे धाव घेतली आहे. अपघातात एका विद्यार्थ्याच्या डोक्याला मार लागल्याने रक्तस्राव झाला आहे. त्याचे CT scan व अन्य प्रक्रिया सुरू आहे. सात विद्यार्थी किरकोळ जखमी झाले असून एका शिक्षकाचा पाय फ्रॅक्चर झाल्याचे महाविद्यालयाकडून सांगण्यात आले आहे. 29 नोव्हेंबरला पिंपळगाव बसवंत येथील महाविद्यालयातून 180 विद्यार्थी पाच बसने 3 दिवसीय सहलीला गेले होते. सोमवारी रात्री सिंधुदुर्गवरून ते नाशिकला परतीच्या प्रवासाला निघाले. त्यावेळी कराडजवळ एक बस अपघातग्रस्त झाली. अपघातग्रस्त बसमधील विद्यार्थ्यांना आणण्यासाठी पर्यायी बसची व्यवस्था करण्यात आली आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.